नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. महाराजांचा आजचा संदेश. महाराज म्हणतात, बाळा तू फक्त आमचं नामस्मरण कर. तू कुठलीही सेवा नाही केलास, तुला नाही जमत तरी पण चालेल. तू सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत, म्हणजेच काय 24 तासामध्ये तू कधी पण एक 10 मिनटं आमचं नामस्मरण कर, बस. आम्ही तुझ्या पाठीशी आहोतच. आपल्याला फक्त काय करायचं आहे, अगदी रात्री झोपायच्या आधी 10 मिनटं किंवा 5 मिनटं तरी महाराजांच्या फोटोसमोर आपल्याला बसायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ अगदी हळुवारपणे, ना कुठला नियम आहे ना जपमाळ घ्यायची, काही नाही, बस महाराजांचं नाव आणि आपण. आपल्याला डोक्यामध्ये कुठलाही विचार आणून घ्यायचा नाही. विचार जरी आला तरी आपल्याला त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. नाहीतर काय होतं ना, आपण नामस्मरण करतो, विचार येतो ना, आपण तिकडं जातो, पण आपण इग्नोर करायचं विचारायला. आपण फक्त आपल्या आवाजावर लक्ष केंद्रित करायचं आहे, श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे बस. असं तुम्ही एक 8 दिवस करून बघा, मग तुम्हीच म्हणताल कसं महाराजांची प्रचिती आपल्याला येईलच. आपल्याला महाराजांच्या नावाची एक गोडी लागेल. आवर्जून करावी ही सेवा, साधी आणि सोपी आहे, कधी पण करू शकता तुम्ही, काहीच हरकत नाही. श्री स्वामी समर्थ.